कडुनिंबाचं झाड कुठे लावावं? तर ज्या दिशेने आपल्या घरात वारं येतं त्या दिशेला कडुनिंबाचं झाड लावावं. याविषयी एक सुंदर गोष्ट आहे, ते मी तुम्हाला सांगतो. एक ऋषी असतात आणि ते वनस्पतीवरती अभ्यास करत असतात. खरं तर प्रत्येक ऋषी हा एक शास्त्रज्ञ असतो. एक महिला त्यांच्याकडे येते आणि ते असं सांगते की माझे पती व्यापारानिमित्त सारखे घराबाहेर राहतात, ते मला वेळ देत नाही, तर मी काय करू? तर ते ऋषी तिला सांगतात की मुली, तू एक काम कर, जेव्हा तुझा पती घराबाहेर जातोय तेव्हा त्याला चिंचेच्या झाडाखाली झोपायला सांग आणि जेव्हा तो घरी येतोय तेव्हा त्याला कडुनिंबाच्या झाडाखाली झोपायला सांग. आणि गंमत असं होतं की त्या महिलेचा पती खरंच घरी लवकर यायला सुरुवात होते. ह्याचं कारण काय की जेव्हा कोणी प्रवासाला निघतं आणि ते चिंचेच्या झाडाखाली झोपतं, त्याचा चिंचेच्या आंबट वासामुळे शरीरात वात तयार होतो आणि आपण पटकन आजारी पडतो. आणि जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा आपल्याला पहिल्यांदा घरची आठवण येते. आणि जेव्हा परत जाताना तो कडुनिंबाच्या झाडाखाली झोपत होता तेव्हा त्या कडुनिंबाच्या वाऱ्यामुळे त्याचं आरोग्य चांगलं सुधारत होतं आणि घर जवळ आलंय म्हणून पटकन घरी जाऊया अशामुळे तो पती लवकर घरी येत होता. गंमत अशी की जेव्हा कडुनिंबाचं झाड आपण आपल्या घरात ज्या दिशेने वारा येतो तिथे लावतो तेव्हा कडुनिंबाचं आरोग्यदायी वारं आपल्या घरात येत असतं आणि त्यामुळे आपल्या घर आरोगी राहतं. आणि त्याचप्रमाणे जर चिंचेचं वारं आपल्या घरात येत असेल तर आपल्या सगळ्यांना आंबट वाऱ्यामुळे शरीरात वात तयार होतो आणि आपण सगळे आजारी पडतो. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा कडुनिंबाचं झाड आणि चिंचेचं झाड कुठे लावावं याविषयी मार्गदर्शन आहे आणि ते तितकंच वैज्ञानिक आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.